हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आजच्या नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आज आहे गुरुवार.
झोपलेत मामा.
तर यांचा हे एल I सीमध्ये काम करतात, तर त्यांच्या साहेबांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम होता, तर तिकडं जायचं होतं आज आटपाडीत.
आता कडी कोण काढणार?
आता साडे अकराला जायचं होतं, तर आम्हाला निघेपर्यंत पावणे बारा झाल्याच. त्यामुळं आता मला दुसरी काठपदर साडी घालायची होती, पण वेळ झाल्यामुळं म्हटलं असू द्या, आता ती साडी घालायची म्हटल्यानंतर वेळ लागतो, त्यामुळे पटकन आवरलं.
जान्हवी.
सकाळचं इडली बनवलेली, तर जाता जाता मग भाऊ तिथंच राहतात, तर त्यांना पण डबा द्यायला घेतलेला मी. पण झालं असं की कार्यक्रम संपेपर्यंत वेळ झाला, जाताना जायचं तर आम्हाला लेट झालं होतं, त्यामुळे इडली दिवसभर अशीच राहिली दुपारपर्यंत. तर गाडीत कार्यक्रम संपेपर्यंत परत खूपच लेट झालं.
वर जायला. आदरणीय व्यासपीठ, पडळकर साहेब, मॅडम, पाठक साहेब, ब्रँच मॅनेजर साहेब, बंधुराज आणि सहकारी, मी साहेबांबरोबर जोडला गेलो एकोणीस बारा दोन हजार तीनपासून, आज तेवीस वर्ष झाली. तर भरपूर काय साहेबाकडून शिकायला मिळालं. मी ॲक्च्युली अगोदर अं, वेगळा बिझनेस करत होतो, पण अं, मला ह्यात साईड बाय साईड यायचं होतं, पण मी कधी फुल टाईम ह्यात आलो मला कळलंच नाही. तर त्याबद्दल पहिल्यांदा मी मनोज गायकवाडचं धन्यवाद देतो, कारण मला एजन्सी घ्यायची होती, पण मी तो माझा मित्र आहे, क्लासमेट आहे, त्याला म्हटलं आज एजन्सी घ्यावं म्हणतोय, पार्ट टाईम करायचं की जेणेकरून डी ओनं मागं लागलं नाही पाहिजे, आपल्या मनानं काम करता आलं पाहिजे. तर ती म्हटलं काम जर करायचं असेल तर साहेबाकडेच एजन्सी घे, नसेल तर तू ह्या झंझटीतच पडू नको. तर म्हणून मी साहेबांकडून एजन्सी घेतली. मी अं, मला प्राऊड समजतो, मी साहेबांचा शिष्य झालो. आणि साहेबांचं असं आहे, त्यांना आता वाईट वाटतंय की आपण रिटायरमेंट होतोय. हे कुणाला वाटतं माहीत आहे का? जो ज्याची ड्युटी तन मन धन अर्पण करून अं, काम करतो त्याला हे फिलिंग येतं. जो माझी ड्युटी आहे, मला पाट्या टाकायच्या आहेत, अशी ज्याची फिलिंग आहे त्याला हे असं कधीच वाटत नाही. त्याला कसं तर मी ह्यातून मुक्त व्हावं असं वाटतं. तर आमच्या जीवनात, सर्वांच्या जीवनात तुम्ही जो म्हणजे मला तर तेवीस वर्ष तुम्ही जे अ, साथ दिली, तर मी नेहमी साहेबांना सांगायचो दोन महिन्यापूर्वी, साहेब तुम्ही रिटायरमेंटचं तेवढं नाव काढू नका, रिटायरमेंट तुमची झाली का त्या त्याच्या अगोदर आमची घ्या. <laughs> कारण पुढं काम करणं म्हणजे असंही वाटतंय, म्हणजे नुसती कल्पना जर केली की साहेब नसताना आपण काम करू का नाही, त्याच्यावर आम- आमचाच विश्वास नाही. तर साहेबांनी आमच्या शब्दाला मान देऊन पुढे एक्सटेन्शन त्यांनी घेतलं, एल I सीनं पण त्यांना दिलं, एल I सीना पण धन्यवाद देतो. साहेबांनी आमची मागणी स्वीकारली त्याबद्दल साहेबांचं पण मी धन्यवाद देतो. आणि हा फक्त ओव्हरचा सेकंड लास्ट बॉल आहे, अजून लास्ट बॉल बाकी आहे, त्यामुळे लय वाईट वाटून घ्यायचं काही काम नाही.
त्यांची ट्वेंटी असणार आहे. तर आपलं ब्रीद, आपला लोगो असा आहे बघा, बरोबर का? हे लोगो काय सांगतो की बाबा प- परिवाराची सुरक्षा. तर साहेबांनी डिक्टो आपला जो सगळा परिवार आहे, आपण सगळे आत आहे आत आणि साहेबांचे हात असे आहेत आणि ते पुढं किमान दहा वर्ष आपल्या बरोबर राहतील. तर पुढच्या भावी त्यांच्या सेकंड इनिंगला, आता त्यांची एक इनिंग पार पडली, अजून सेकंड इनिंग बाकी आहे. तर सेकंड इनिंगमध्ये त्यांचे जे काय अं, त्यांना आयुष्यात काय करायचे जे छंद आहे ते त्यांनी जोपासावे आणि आमच्याबरोबर राहावं, जेणेकरून त्यांची तब्येत व्यवस्थित राहील. कारण कसं आहे, आता राजकारणाच्या भाषेत सांगायचं झालं तर ते आपले नेते आहेत. नेता कधी रिटायर होतो का? दुसरा बँकेत आता त्यांचे बंधू आहेत, त्यांना रिटायर होण्याशिवाय पर्याय नाही, परत ते काहीच करू शकत नाही. तर ते नेते आहेत, म्हणजे आपलं काम आहे ते नेतेगिरीसारखं आहे. ते आपले नेते आहेत, ते जरी घरी जरी बसले तर ते नेतेच राहणार आणि ते मार्गदर्शन करतच राहणार. आणि जोपर्यंत नेता हा माणसात असतोय तोपर्यंत व्यवस्थित राहतो. तर आम्ही त्यांना समजावून समजावून सांगितलं. त्यांची तशी इच्छा होती की विचार करू, दोन महिने तीन महिने निवांत राहतो, तरी आम्ही समजावून सांगायचं तुम्ही एक महिना टीव्ही बघताल, याच्या पुढे काहीच बघू शकत नाही. तुम्ही आता आठवड्यातून तीन दिवस येताय, तुम्ही एक दिवस या, पण या. तर त्यांनी ते स्वीकार केला, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि आता आभार मानायची काही गरज नाही, कारण आहेत ते कंटिन्यू पुढं, पण त्यांनी टेक्निकली हा प्रोग्राम अरेंज केला, त्याबद्दल सर्वांच्या तर्फे साहेबांचा आभार मानून माझं छोटंसं मनोगत संपतो.
कार्यक्रम झाल्यानंतर जेवण वगैरे केलं. ते हे सगळं होईपर्यंत आम्हाला साडेतीन वाजले. तर नंतर इथून जवळच आहे भावाचं घर, तर तिथं गेलो आणि थोड्या वेळातच घरी आलो.
व्हिडिओ बोल. One two three four five six seven. Hi मामी, हॅलो मामी, कसं आहे मामी? और मामा यहाँ पर मेहनत करते हुए पपई काटने के लिए.
ओ दीदी, ए गाल लागतंय का? अह, पडली रे.
चलो.
दीदी चलो. कसं दीदी? बाहुबली मामा. हा
काढली का पप्पा?
हो, हसतोय.
दादा, दादा कुठं आहे?
अ, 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 ओ.
कुठे आहे दादा?
<laughs>
आता घेऊन जातो आम्ही कियानला.
जावा, tata bye bye.
Bye bye Kiyan, bye कर सगळ्याला.
Hello.
Bye Kiyan, bye.
हा,
ती दीदीकडेच बघते, ती लाडकं दीदीची आहे तेवढं.
मी अजून मला वेळ लागेल.
दीदीनं जाळी घातली बी. मामाकडे आलो, कॉन्टेंट काढायला.
फोन करणार मला साडेपाच पावणे सहा वाजता होईल तेवढे घ्या की तुम्हाला मी पण आहे.
मामी फिरवलंय का मामा? रिया, कियानला घेऊन का?
मामीची सगळी मेहनत वाया घालवली. किती मेहनतीने झोपवली असतील दोघं पण एक संघ.
हे काय म्हणते बघ.
तोंड कुठं आहे? नुसतं मोबाईलच आहे, कॅमेरा कपडे.
ओहो कियान. अ, अ,
ती पोरगी तुझी कुठंच बघते, फ्रॉक कुठली कपडे घातले ती तीच घाल म्हणून माग लागते.
मग
खरं
हा, मग
काय अगं दिदे,
अगदी ते तुला बसत नाही ती की कपडे.
तीच घालायची असते आम्हाला.
आता कियानला व्हिडिओ टाकून चालेल का?
आता मोठा झालाय तू.
अं, जरा दे गोलूला.
हे गोलिया गल्या गल्या
दिदू बाय. दिदू, तू पा दिली नाही की गा तुला? एक पा दे की. नाही अगं, कुठं पळत चालली का ग?
दादूला सांग, मी छोटा दादू असती, तू मोठा दादू असती, है ना?
बर चल.
दादा दादा मामा स्कूलला घेऊन चल. दादा सोबत स्कूलला जायचं का?
खाली वरनच पडले.
दादा म्हणा बास, tata bye bye, फिर मिलेंगे म्हण.
Bye bye
bye.
Bye bye Bye.
bye.
हम्म. बस बस.
आपल्या आपल्या दीदीकडे जावा. दीदी म्हणा माझी पागी आहे दीदी.
हम्म, चला.
बाय.
अगं थांब की ग.
हम्म.
बाय कर.
ओमच आहे. आणि परत तिथं तिथं म्हणलं असं माझं सॉक्स कुठं आहे?
हो, असं आहे.
सॉक्स राहून झालं दोन वर्ष.
नाही, त्या दिवशी आले.
हा, मग किती दिवस झालं? काय अवघड आहे पोरग.
जा पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी, आता पुढच्या वर्षी.
बाय.
बाय.
टाटा.
टाटा. आता पुढच्याच वर्षी येणार बरं का.
ओके, या पुढच्या वर्षी.
हा. हा, bye bye, tata Kiyan, bye bye Kiyan.
Bye bye, tata.
होय.
तिकडेच बघतोय, तिकडेच बघतोय.
बंद करू का?